बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना आपण सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये जो विषय घेऊन मी तुम्हा सर्वांच्या समोर आज आलोय, या व्हिडिओमध्ये मी बोलणार कमी आहे आणि तुम्हाला दाखवणार जास्त आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुंबई तकची एक अनुजा धाकरसची, साहिल जोशींची आणि त्यांच्यासोबत आहेत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे, महाराष्ट्र इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांची एक मुलाखत दाखवतोय. या मुलाखतीमध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया कशा प्रकारे आपल्या सर्व गोष्टींवर एक पडदा टाकायचं काम करते किंवा आपल्या सगळ्या गोष्टी कशा यथायोग्य व्यवस्थित अगदी ठरल्याप्रमाणे झालेल्या आहेत, कुठेही काहीही चूक झालेली नाही, सबंध महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांच्या प्रक्रियेमध्ये आपल्याकडनं कुठलीही चूक झालेली नाही हे दाखवण्याचा, हे भासवण्याचा एक प्रयत्न करताना इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आज ज्या वेळेस मुंबई तकच्या माध्यमावर आले आणि हे जबाबदार अधिकारी आहेत बरं का, हे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी आहेत डॉक्टर किरण कुलकर्णी, हे काय म्हणतायत हे तुम्हाला मी दाखवेल. आणि ह्यांचा हा व्हिडिओ दाखवण्या अगोदर यांनी काय काय मुद्दे याच्यामध्ये मांडलेत, कारण मी ते जर अगोदर तुम्हाला सांगितले तर तुम्हाला लक्षात येईल तुम्हाला या सबंध मुलाखतीत काय ऐकायचंय. अनुजा धाकरस, त्यानंतर साहिल जोशी आणि ह्या तिघांच्या मुलाखतीमध्ये मांडले गेलेले मुद्दे पहा. खरं तर दोन विषयांवर हा सबंध व्हिडिओ आहे, त्यातला एक विषय तुमच्या सर्वांसमोर ताजा ताजा विषय आहे. तो विषय असा, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड विधानसभेमध्ये एक आकडा फार गाजतोय बरं का. ज्या गावामध्ये झालेलं एकूण मतदान आहे तीनशे बारा, पण ज्यावेळेस मोजणी झाली ती आकडेवारी निघाली सहाशे चोवीस ची. विचार करा, गावामधलं एकूण मतदान झालेलं आहे तीनशे बारा आणि आकडेवारी निघाली आहे सहाशे चोवीस ची. याच्यावर ज्यावेळेस प्रश्न विचारला या कुलकर्णी साहेबांना, त्यांनी सारा गाव धुंडाळला, म्हणजे इकडची तिकडची सगळी उत्तरं दिली, पडताळणी कशाचीही कोणीही केली नाही. एवढ्या जबाबदार माध्यमावर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल त्यावेळेस तुम्हाला कळेल. बरं बघा, तीनशे बाराचं मतदान आणि सहाशे चोवीसचं मतदान निघतंय मशीनवरचं. तीनशे बारा गुणिले दोन केलं तर सहाशे चोवीस होतात. इतका हा योगायोग कसा काय असू शकतो बुवा? तीनशे बारा गुणिले दोन. अनेक आकडे आहेत तुमच्या सर्वांसमोर, अनेक ठिकाणचे आकडे आले असतील. मी काही विशिष्ट ठिकाणचेच आकडे तुम्हा सर्वांच्या समोर व्हिडिओच्या मार्फत घेऊन येतोय. त्या दिवशी मी पृथ्वीराज चव्हाणांच्या कराड दक्षिण मतदारसंघातला एक आकडा असाच आणला होता. आज तुम्हाला मी कन्नड विधानसभेतला तो आकडा घेऊन येतोय. बरं, सगळ्यात पहिली गोष्ट, स्वतःला स्वयंघोषित हिंदुत्ववादी म्हणवणारे, स्वतःला स्वयंघोषित यांनी अनेक नारे ठोकले होते, कटेंगे बटेंगे एक रहेंगे सेफ रहेंगे, काँग्रेस बरोबर जाणारा हिरवा होतो, काँग्रेस बरोबर जाणारा हा हिंदू धर्माच्या विरोधी असतो. यांचे सर्टिफिकेटचे स्टॅम्प बघा कसे असतात. मग आज म्हणजे हा विषय निघालाय म्हणून तुम्हाला सांगतो, मग आज ज्या वेळेस इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर जातो, तुम्ही छत्रपती संभाजीनगरचे कुठलेही मतदारसंघ घ्या, औरंगाबाद का लिहून येतं मग तिथे, धाराशिवच्या जागी उस्मानाबाद का लिहून येतं मग तिथे? यांना ह्याच्याविषयी कोणी विचारायचं नाही, कारण हे जर प्रश्न आपण ह्यांना विचारले तर आपण अँटी हिंदू होतो, कारण हा भारतीय जनता पक्षाचा स्टॅम्प असतो. तो स्टॅम्प मिळाल्याशिवाय कणखर प्रखर देशभक्त राष्ट्रभक्त हिंदू होऊ शकत नाही भाजपचा स्टॅम्प मिळाल्याशिवाय. असो, हा माझा विषय नाही आजचा, पण सहज आलं लक्षात म्हणून तुमच्या सर्वांसमोर हा विषय ठेवला. आता हे जिल्हाधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी माफ करा, जिल्हाधिकारी म्हणण्यापेक्षा काय ह्यांचं पद होतं मगाचं, अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी, मोठ्या दर्जाचे हे अधिकारी. आता कदाचित यांना मीडिया समोर येण्याची परवानगी असू शकते म्हणून हे मीडिया समोर येऊन किंवा हे वृत्त, मी लोकमत मधलं सुद्धा त्यांचं आर्टिकल वाचलेलं आहे, लोकमत वृत्त समूहातलं, आणि आज मुंबई तकवर देखील यांना पाहिलं. म्हणजे मीडियावर बोलण्यासाठी हे अधिकृत अधिकारी असावेत असं मी धरून चालतो, कारण ज्यांना अधिकार नसतात तेही येऊन बसत असतात. म्हणून आज तुमच्या सर्वांसमोर या माणसाविषयी मी आज थोडं काही बोलणार आहे. यांनी काय सांगितलं या पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल बघा, हे सगळं हे जे मिसकॅल्क्युलेशन असतं ना, हे सगळं रंगवून दाखवलं जातं मीडियावर, हे असं काही नसतं बरं का. मग ह्याच्यावर ज्या वेळेस साहिल जोशींनी विचारलं की ह्याला काही पुरावे वगैरे आहेत का, तर ते काय म्हणाले बघा, त्यांनी कुठली वेबसाईट सांगितली बरं, वेबसाईट सांगण्यापेक्षा त्यांनी आपलं ट्विटर हँडल सांगितलं, chief electoral office C E O election commission of महाराष्ट्राचं किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं म्हणा, विशेषतः महाराष्ट्राचं घ्या, चीफ इलेक्ट्रॉल ऑफिस महाराष्ट्र या त्यांच्या ट्विटर हँडलवर आम्ही या सगळ्याचे पुरावे ठेवलेले आहेत. बरं, म्हणजे हे जो आरोप आहे हा कन्नड विधानसभेचा, या कन्नड विधानसभेमध्ये आम्ही या सगळ्यात जिथे ही दानवेंच्या कन्या जिंकून आल्या आहेत, मला वाटतं त्यांचं नाव आठवत नाही पण जाधव काहीतरी आडनाव आहे त्यांचं, त्या निवडून आल्या संजना, मला वाटतं संजना जाधव असतील त्या, आणि दुसऱ्या क्रमांकावर हर्षवर्धन जाधव त्यांचे विभक्त पती, आणि त्यानंतर तिथे शिवसेनेचे उदयसिंह राजपूत, शिवसेनेचे विद्यमान आमदार, ज्यांचा तिथे पराभव झाला, जो आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व शिवसैनिकांच्या, जे आपले पाच ते सहा शिलेदार जे निष्ठावंत आमदार पडले, विद्यमान आमदार पडले, त्यांपैकी एक उदयसिंह राजपूत कन्नड विधानसभेचे, त्यांचा पराभव झाला. यांनी काय सांगितलं, आम्ही त्या वेब पोर्टलवर, त्यांच्या वेब पोर्टलवर असेल किंवा या या ट्विटर हँडलवर chief electoral office Maharashtra election commission of इंडियाचं, याच्यावर आम्ही पुरावे ठेवलेले आहेत.
त्याच्यावर लागलीच अनुजा धाकरस, बघा तुम्हाला हे सगळं त्या व्हिडिओत पाहायचंय जे मी तुम्हाला अगोदरच सांगतोय. लागलीच अनुजा अनुजा धाकरस काय म्हणतात? अनुजा धाकरस यांना थोडीशी घाईच असते बरं का, कुठल्याही गोष्टीवर पडताळणी करण्यापेक्षा अगोदरच त्याचं सर्टिफिकेट देऊन टाकायची धाकरस यांना थोडीशी घाई असते. अनुजा धाकरस लागलीच म्हणाल्या, होय होय होय, मी आत्ताच तुम्ही जसं बोलत होता तसंच मी जाऊन तुमच्या चीफ इलेक्ट्रॉल ऑफिस या तुमच्या एक्स अकाउंटवर म्हणजे ट्विटर अकाउंटवर जाऊन मी याचं व्हेरीफाय केलं, पडताळणी केली आणि मला तिथे एक मोठंसं मोठंसं लेटर मिळालं असं, ज्याच्यावर सगळी तुमची तुम्ही सगळी आकडेवारी ठेवलेली आहे. अनुजा धाकरस यांनी हे सुद्धा पाहिलं नाही, जे मोठंसं तुमचं ट्विट तिथे दिसतंय, जे एक दिवसापूर्वीचं, एक दिवस माफ करा तीन दिवसांपूर्वीचं ते ट्विट आहे, या ट्विटमध्ये जी ठेवलेली आकडेवारी आहे ती कन्नड विधानसभेची नाही, ती आकडेवारी ठेवलेली आहे आष्टी मतदारसंघाची, म्हणजे धाराशिव मधल्या आष्टी मतदारसंघाची आणि धाराशिव मधल्या ओस्मानाबाद मतदारसंघाची, ओस्मानाबाद विधानसभा मतदारसंघाची, म्हणजे यांच्या पोर्टलवरचं ओस्मानाबाद ज्याला आपण धाराशिव म्हणतो. अनुजा धाकरसने हे सुद्धा व्हेरीफाय केलं नाही की हे जे आकडे तीनशे चोवीस आणि तीनशे बारा आणि सहाशे चोवीस जे आपण कन्नड विधानसभेचं म्हणतोय त्याच्यावर कुठलीही इलेक्शन कमिशन ऑफ महाराष्ट्राकडनं तिथे साफसफाई देण्यात आलेली नाही, कुठलीही देण्यात आली. मी हे जबाबदारीने तुमच्या सर्वांसमोर बोलतो. बरं, हे जे अधिकारी आहेत कुलकर्णी नावाचे, हे म्हणतायत की आमच्या ह्याच्यावर ज्याला कुणाला जाऊन पाहायचे त्यांनी जाऊन पाहू शकता, म्हणून जाऊन पाहिलं, नाही तर आम्हाला काही घाई नाही राहिलेली. आम्हाला माहिती आहे तुमचं काय सगळं चाललेलं आहे आणि कसं सगळं चाललेलं आहे. तुम्ही सांगितलं जाऊन पहा, आम्ही मग लगेच जाऊन पाहत असतो. माझ्या समोर आता माझ्या समोर आता तुम्हा सर्वांच्या समोर मी इथे दाखवायचा प्रयत्न करेल, हे किती दिसेल किती नाही मला माहित नाही, पण चीफ इलेक्ट्रॉल ऑफिस यांचं हे अधिकृत एक्स अकाउंट ओपन आहे. याच्यावरचे मी सगळे पोस्ट पाहतोय गेल्या दोन दिवसाचे, आणि याच्यातला मला आणखी एक पोस्ट मिळाला, म्हणजे पकडायचं असतं बरं का ह्यांना असंच. हे काय म्हणतात, छप अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्क्याचं मतदान हे आमच्या म्हणजे त्यांच्या स्वतःच्या अधिकृत हँडलवर आहे. हे अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्क्याचं मतदान हे पाच वाजता झालेलं आहे आणि final was sixty six point five, म्हणजे पाच वाजता जे इलेक्शन्स आपल्या सहा वाजेपर्यंत असतात, काही काही ठिकाणी अपवादात्मक ठिकाणी आपल्याला ह्या जास्तीत जास्त सात साडेसात पर्यंत चाललेले असतात. अपवादात्मक ठिकाणी, अंडरलाईन करा या शब्दाला, मग अपवादात्मक अपवादात्मक ठिकाणी जर असेल तर सहासष्ट टक्के हे एका तासात किंवा दीड तासात घ्या, अठ्ठावन्न पूर्णांक बावीस संपूर्ण दिवसभरात सकाळी सहा ते पाच मध्ये आणि जवळपास आठ टक्क्यांचं मतदान वाढलं, ते फक्त एका तासामध्ये आठ टक्क्यांचं मतदान. बरं, ही सगळी माहिती तुम्हाला देखील पडताळून पाहायची असेल तर चीफ इलेक्ट्रॉल ऑफिस या त्यांच्या संकेतस्थळावर जा, माफ करा संकेतस्थळावर नाही, एक्स अकाउंटवर जा, तुम्हाला हे सगळं मिळेल. इथेच मी समजून गेलो. बरं, ह्याच्यातला आता पुढचा मुद्दा तुम्हाला सांगतो. यांचे सगळे मुद्दे मी आजच्या ह्या अकरा मिनिटांची ह्यांची ही बाईट आहे ती तुम्ही पाहायची आहे फक्त. ह्याचा पुढचा मुद्दा मी घेतला की हे म्हणतात हा जो फरक असतो, मला खरं तर साहिल जोशींचे आभार मानायचे की त्यांनी थोडंसं लावून धरलं विषयाला की हा डिफरन्स कसा काय येतो बुवा. म्हणजे ज्यावेळेस सतरा नंबर फॉर्मवर एजंटच्या, पोलिंग एजंटच्या सह्या घेतल्या जातात, ज्यावेळेस मशीन सील होते त्यावेळेस मशीनवरचं मतदान हे तुम्ही त्या सतरा नंबर फॉर्मवर लिहिता आणि ज्यावेळेस मशीन काउंटिंगच्या वेळेस आणता, म्हणजे मतमोजणीच्या वेळेस त्या मशीन ज्यावेळेस येतात त्यांचा सिरियल नंबर सतरा नंबर फॉर्मवरचा सिरियल नंबर हा मॅच झाला पाहिजे आणि त्यानंतर दोघांवरचे आकडे हे समसमान असले पाहिजे. नाहीतर आम्हाला तुम्ही सही देताना आकडा वेगळा दाखवलात, ज्यावेळेस मशीन तिकडे स्ट्रॉंग रूम मध्ये जाणार त्यावेळेस मात्र मशीनवरचे आकडे आतल्यात बदलतात. तिकडे काय तुमचं भूत येऊन ते आकडे बदलतं. त्या स्ट्रॉंग रूम मध्ये चिटपाखरू जायला जागा ठेवलेली नसते, इतकं त्याला कडेकोट सुरक्षा असते. मग हे आकडे बदलतात कसे, ह्याच्यावर ह्यांनी काय उत्तर दिले माहितीये तुम्हाला? हा आकडा हा जेव्हा हा जो प्रश्न ज्यावेळेस साहिल जोशींनी विचारला त्यावर ते म्हणतायत पोस्टलचे वोट्स यांच्यामधला हा डिफरन्स असतो. पोस्टल वोट्स थोडेसे कमी जास्त प्रमाणात राहतात, पोस्टल वोटिंग काउंटिंग त्यावेळेस परफेक्ट झालेली नसते, त्यामुळे कदाचित हा डिफरन्स आलेला असतो. मला या महाशयांना एवढंच सांगायचंय, या सन्माननीय महाशयांना एवढंच सांगायचंय, कुलकर्णी साहेबांना, त्यांना असं सांगायचंय की पोस्टलचे वोट, आता तुम्ही जे मगाची आष्टीचं आणि उस्मानाबाद तुमच्या भाषेतलं, याच्यात जो तुमचा ईव्हीएमचा आकडा आहे, मी तुम्हाला आष्टीचं सांगतो, ईव्हीएमचा आकडा हा दोन लाख ब्याऐंशी हजार दोनशे सेहेचाळीसचा आहे ईव्हीएमचा, आणि पोस्टलचा आकडा आहे पाच हजार तेराचा. म्हणजे याच्यातले थोडेफार रिजेक्टेड नंतर झाले असतील, पण एक मोठा मोठी आकडा घ्या, पाच हजार तेरा मतं ही पोस्टलची आहेत. याचा अर्थ पोस्टलचं वोटिंग हे कायम ईव्हीएम पेक्षा कमी असतं, हे तर तुम्ही मान्य करता. पोस्टलचं वोटिंग जर ईव्हीएम पेक्षा कमी असेल तर हा जो डिफरन्स येतो ना तीनशे बारा आणि सहाशे चोवीस, हा जवळपास दुपटीने आलेला डिफरन्स हा पोस्टलचा नसतो. हे काही मला इथे वेगळं सांगायची गरज आहे? धाराशिव विधानसभेची दोनशे बेचाळीस क्रमांक धाराशिव विधानसभेचा आकडा दोन लाख अडतीस हजार आठशे चाळीसचा आहे आणि पोस्टलचा आकडा हा चार हजार तीनशे तीसचा आहे. याचा अर्थ पोस्टल हा ईव्हीएम पेक्षा कधीही मोठा नसतो.
मग हा जो कन्नड विधानसभेतला फरक आहे याच्यावर कुठलंही स्पष्टीकरण आपल्या एक्स अकाउंटवर का दिसत नाहीये? माझ्या माझ्या समोर मी एक्स अकाउंट इथे हँडल पाहतोय तुमचं, तुमच्या सगळ्यात जवळपास दोन तीन दिवसांपर्यंत मी पोहोचतोय. तुमचा एक लोकमतचा लेख देखील दिसतोय की मतदानाच्या फेरमोजणीच्या आकड्यात कुठलीही तफावत नाही, कुठेही तक्रारी नाही, सर्व काही अलबेल आहे, निवडणूक आयोग संपूर्ण निवडणूक प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने राबवली. हे लोकमतचे तुमचे लेख आहेत. त्याच्यावर तुम्ही आपल्या तारीफसाठी सगळं काही टाकलंय, पण ज्याच्यावर हे प्रश्नचिन्ह उभे राहिलेत याच्यावर मात्र एकही उत्तर आलेलं नाही. पुढचं वाचतो मी ह्यांचे पराक्रम पहा सगळ्यांचे ह्यांचे. त्यानंतर पुढे हे म्हणतायत, समजा एखाद्या मशीनमध्ये काउंटिंगमध्ये काही प्रॉब्लेम झाला, बघा हे शेवटचा आहे माझा, त्यांचे आक्षेप बघा. एखाद्या मशीनमध्ये काउंटिंगमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही काय करतो, बाकीच्या ती मशीन बाजूला करतो आणि बाकीच्या सर्व मशीन आम्ही मोजतो. आता विजयी उमेदवार आणि दुसऱ्या नंबरचा उमेदवार आणि त्या मशीनमध्ये समजा ज्या मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे, समजा त्या मशीनमध्ये आहे पाचशे इतकं मतदान, पण विजयी उमेदवार आणि दुसऱ्या नंबरचा म्हणजे विजयी होत असलेला उमेदवार आणि दुसऱ्या क्रमांकावरचा उमेदवार यांच्यामधलं अंतर समजा ह्या पाचशे पेक्षा जास्तच असेल, समजलं तुम्हाला? म्हणजे समजा मला दीड हजार मतं मिळाली आहेत आणि माझ्यापेक्षा दुसऱ्या म्हणजे मी विजयाच्या मार्गावर आहे आणि दुसऱ्या नंबरवर असलेला मतदार उमेदवार हा तीनशे मतांवर आहे, म्हणजे जरी या मशीन मधलं पाचशेच्या पाचशे संपूर्ण मतदान जरी या दुसऱ्या नंबरच्या मतदाना उमेदवाराला झालं तरी आठशे त्याला मिळेल, तरी माझे दीड हजार जास्तच आहेत. त्यामुळे एनी how म्हणजे कशाही पद्धतीने मीच जिंकणार आहे, त्यामुळे आम्ही त्या मशीनला मोजत नाही. हे तुम्हाला कळालं? हे तुम्हाला माहित देखील नसेल. जर हा डिफरन्स या मशीनच्या आकड्याचा डिफरन्स टाकल्यानंतर देखील जर दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार हा जिंकत नसेल तर आम्ही असे मतदान मोजत नाही. मला खरं तर ह्या गोष्टीचं नवल वाटलं. नंतर त्यांनी त्याच्यावर एक उत्तर दिलं, आम्ही व्हीव्हीपॅट थोडंसं मोजतो त्याच्यामध्ये व्हीव्हीपॅट. मग मला एक म्हणायचंय, सगळ्यात पहिलं तुमच्या ह्या प्रश्नावर आम्ही हे मोजत नाही म्हणणार आहे. तुम्ही तुम्ही कधी क्रिकेट पाहिलात का हो? क्रिकेट क्रिकेटमध्ये मला कळतंय, मला आता रन काढायचे आहेत समजा शंभर, मी शंभरने हरत आहे, माझ्याकडे दोनच बॉल शिल्लक आहेत, मला माहितीये मी दोन बॉलमध्ये शंभर रन करू शकत नाही. याचा अर्थ मी बॅट उचलून बाहेर जात नाही ना, याचा अर्थ मी बॅट उचलून याच्यासाठी बाहेर जात नाही कारण मला तुमचे मी त्याच्यात तुमचे विकेट काढू शकतो, तुमची सरासरी खाली आणू शकतो. अनेक रूल आहेत क्रिकेटमध्ये किंवा अनेक आकडेवाऱ्या असतात, अनेक स्टॅटिस्टिक्स असतात, त्याच्यासाठी ते दोन बॉल खेळणं देखील तितकंच गरजेचं असतं.
किंवा त्या बॅट्समनला त्यांनी त्याच्या आयुष्यात किती बॉल खेळले याच्यासाठी तेही दोन बॉल महत्वाचे असतात. त्याच्या आयुष्यात त्याने किती सेंचुरी केल्या त्यासाठी समजा त्याची सेंचुरी हुकत असेल, भले तुम्ही शंभर रन काढू शकणार नसतं पण त्याच्या सेंचुरीसाठी दोन रन पाहिजे असतील तर तुम्ही म्हणू शकत नाही बाबा झाले तो असा हारतोय, तुझ्या सेंचुरीचं काय करायचंय चला, असं होत नसतं. हे जरी एकमेकांशी जुळणारी ही उदाहरणं नसली तरी देखील तुम्हाला कळतंय मला काय सुचवायचंय. त्या पाचशे मतदानापैकी ज्या पेटीत ते पाचशेचं मतदान आहे, समजा त्यातलं जे काही असेल याच्या पर्सेंटेजमध्ये याचं जायला हवं, ह्याच्या पर्सेंटेजमध्ये ह्याचं जायला हवं. हा कुठला नियम की आम्ही मग ते मोजत नाही? नंतर त्यांनी सारवासारव केली की तिथे आम्ही व्हीव्हीपॅट मोजतो ज्या बॉक्समध्ये पडलेल्या. खरं तर तुम्हाला मी एक, मला का कुणास ठाऊक हे माझं वैयक्तिक मत आहे, पण व्हीव्हीपॅटला हात लावायची हिंमत कोणीच करत नाही. याचा अर्थ तुम्हाला सांगतो, कारण जर असं असतं तर कन्नडमध्ये ह्या ज्या मतदारसंघाचा आपण ज्या यादीचं किंवा ज्या बूथचं आपण सांगतोय त्या बूथवर तुम्ही का ती डेअरिंग केली नाही? हे सहाशे चोवीसच्या आतमध्ये व्हीव्हीपॅट आहेत का तेवढ्या? ही डेअरिंग का होत नाही? का बरं याच्यावर स्पष्टीकरण येत नाही की आम्ही व्हीव्हीपॅट मोजल्या पण व्हीव्हीपॅट तीनशे बाराच निघालेले आहेत, पण झालेलं मतदान तुम्ही सहाशे चोवीस दाखवताय. तुम्हाला ती आकडेवारी सांगतो, सहाशे चोवीस मध्ये एकशे चौऱ्याण्णवच्या आसपासचा आकडा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळालेला आहे. म्हणजे तीनशे बाराचं जे एकूण मतदान आहे त्यातलं तीनशे बारा पैकी एकशे चौऱ्याण्णव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला. त्यानंतर शिंदे टोळीला मिळालेलं जवळपासचं मतदान आहे, जो डिफरन्स आहे ना वाढीव डिफरन्स, हा तीनशे बाराचा वाढीव डिफरन्स हा संपूर्ण हा शिंदे टोळीकडे आहे आणि मला वाटतं तीनशे चोवीसच्या आसपास शिंदे टोळीकडे त्याचं मतदान गेलेलं आहे. म्हणजे जर या हे जर तीनशे बारा बाजूला काढले तर शिंदे टोळीला मिळालेलं मतदान शिवसेनेच्या तुलनेत एकशे चौऱ्याण्णव आणि इकडे पंधरा सोळा, हा जर फरक घेतला तर हे कसे निवडून येत आहे ह्याचा तुम्हाला अंदाज येतोय मी काय सांगतोय? आपण उगाच आक्षेप घेत नाही आहोत. तुम्ही जरा इथे ही ही प्रेस पहा यांची, यांनी काय एकमेकांना प्रश्न उत्तर केले जरा एकदा पहा, तुम्हाला लक्षात येईल मी काय सांगतोय.
ठाकरे या पक्षाला आणि शिवसेना आणि अपक्ष यांची जर मतं आपण पाहिली तर ते एकशे चौऱ्याण्णव, तीनशे सव्वीस आणि एकशे चार अशी तिथे पडलेली आहेत. आता या गावातलं एकूणच झालेलं मतदान हे तीनशे बारा दाखवण्यात आलेलं आहे, पण निकालानुसार जे अंतर मतदान दिसून येते ते सहाशे चोवीस वर गेलेलं आहे, म्हणजे एक प्रकारे दुपटीनं वाढलेलं पाहायला मिळतंय. तर हाही आरोप होतोय की मतदान जेवढं झालेलं आहे ते फुगवण्यात आलेलं आहे, त्याच्या संख्या वाढवण्यात आलेली आहे, असेही आरोप याच्यामध्ये झालेले आहेत.
आणि हे फक्त एकाच विधानसभेपुरतं नाहीये कन्नड, अनेक महाराष्ट्रातल्या अनेक भागातनं असे असे पेपर्स पुढे येतात. म्हणजे कराडचा एक पेपर मी बघितला की ते पण सोशल मीडियावरती होतं की कराडमध्ये एका बूथवरती बघा मतदान झालेलं आहे त्यांना तीनशे काय तीनशे सव्वीस का काहीतरी, आणि ऍक्च्युअल मतदान तर फक्त अडीचशेच फक्त दाखवलं जात आहे. तर ह्या गोष्टींचे सुद्धा काही फॅक्ट चेक करण्यात आलेले आहेत का, की असे इंडिव्हिज्युअल गोष्टी काढून त्या पद्धतीने विचारणा झालेली आहे? आणि स्पेसिफिकली जर या दोन केसेस बद्दल तुमच्याकडे माहिती असेल तर.
येस, असे काही मतदारसंघाबद्दल काही ट्विट्स किंवा काही यूट्यूबचे व्हिडिओ आणि दूरदर्शनवरच्या टी व्हीवरच्या काही बातम्या हे आमच्यापर्यंत आलं. मी मघा सांगितलं त्याप्रमाणे संबंधित जिल्हाधिकारी यांना याबाबत माहिती घ्यायला सांगितली आणि वस्तुस्थिती जी काय आहे ती त्यांनी जनतेपुढे मांडावी ट्विटद्वारे, प्रेस नोटद्वारे असे निर्देश पण देण्यात आले. मला हे सांगावंसं वाटतं की आपण ज्या दोन्हीचा उल्लेख केला म्हणजे कराड सातारा जिल्हा आणि कन्नड औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, या दोन्हीच्याही जिल्हाधिकाऱ्यांनी फॅक्ट चेक करून वस्तुस्थिती काय आहे ही ट्विटद्वारे ही मांडलेली आहे. हे ट्विट आमच्या सीईओ महाराष्ट्र या ट्विटर अकाउंटला सुद्धा टॅग करण्यात आलेलं आहे, ई सी आयला सुद्धा टॅग करण्यात आलं आहे. ज्यांना माहिती घ्यायची असेल त्यांनी जरूर जिल्हाधिकाऱ्यांचं हे ट्विट बघावं. काय माहिती आहे, काय वस्तुस्थिती समोर आली. असं लक्षात आलं की जे आकडे सांगितले जात आहेत ते अधिकृत आकडे नाहीत. बूथ वाईज मतदानाचे प्रत्येक मतदारा उमेदवाराला किती मतं मिळाली याची जी आकडेवारी आहे, जी निकालात गृहीत धरण्यात आलेली आहे ती आकडेवारी आणि आता असं असं झालं असं सांगणारी जी आकडेवारी आहे ही वेगळी आहे.
ओके.
म्हणजे अगदी थोडं स्पष्ट बोलायचं तर ही खोटी, चुकीची आणि वस्तुस्थितीदर्शक नसलेली आकडेवारी समोर करून हे म्हटलं जात आहे. प्रत्यक्षात जर आपण पाहिलं, आपल्याला त्या ट्विटवरूनही दिसेल, रिटर्निंग ऑफिसरनी सांगितलेलं आहे आणि बूथ वाईज प्रत्येक उमेदवाराला मिळालेली मतं याचा आकडा प्रत्येक काउंटिंग एजंटला त्या टेबलवरच्या हा दिला जातो. त्यांच्याकडे सुद्धा ती आकडेवारी आहे, त्यांच्याकडून सुद्धा आपण खातरजमा करून घेऊ शकता. आणि त्यामध्ये जर काही फरक असेल तर काउंटिंग टेबलवरती काउंटिंगच्या वेळेस आक्षेप घेण्याची सुद्धा तरतूद आहे. तो आक्षेप डिसाईड केल्याशिवाय, तक्रार दूर केल्याशिवाय मतमोजणीचं काम पुढे चालू होत नाही, हे आपण समजून घ्यायला पाहिजे.
डेफिनेटली. आणि तुम्ही जे म्हणताय ते मी पण इकडे क्रॉस चेक करून पाहिलेलं आहे. ही जी ट्विटर अकाउंटवर, कारण की अनेक खरं तर पोस्ट या सध्या आरोप जे आहेत ते ट्विटरच्या माध्यमातून, एक्स प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून केले जातात. तर हे जे चीफ इलेक्टोरल ऑफिस आहे त्यांच्याकडनं एक मोठं लेटर काढून याबद्दलचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की टोटल वोट्स जे काउंट करण्यात आलेले आहेत ते जेवढं मतदान झालेलं आहे तेवढंच आहे, म्हणजे समान आहे असं स्पष्टीकरण त्याच्यामधनं देण्यात आलेलं आहे. जर काही तफावत असेल तर त्याचे काही वेगळी कारणं आहेत ती सुद्धा त्यांनी आपल्या एक्स प्लॅटफॉर्मवरनं त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. याच्यानंतर तिसरा आरोप जो आहे त्याच्याकडे सुद्धा आपण बोलूया.
ही ही एक एक सेकंड फक्त.
हा
ही ही वेगळी कारणं, तफावत असेल तर वेगळी कारणं आहेत, हे हे काय, ह्याचा अर्थ काय निघतो? कारण शेवटी ती गोष्ट सुद्धा विचारली जाते की नक्की काय ह्याचं स्पष्टीकरण मानायचं.
हां, बरोबर,
ही तफावत असेल तर वेगळं कारण म्हणजे काय असतं?
करेक्ट करेक्ट. नाही नाही, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. पहिलं पहिली गोष्ट थोडी मी आपल्याला क्लिअर करतो. मी आपल्याला असं म्हटलं की process is very clear and S O P is robust.
Okay.
याचा अर्थ असा की वेबसाईटवरती ई सी आयच्या आणि आमच्यासुद्धा सी ओ महाराष्ट्राच्या वेबसाईटवरती प्रोसेस काय असणार, म्हणजे व्होटिंगची असेल, काउंटिंगची असेल, प्रोसेस कशी असते याच्या सर्व गाईडलाईन्स उपलब्ध आहेत. आणि या तर म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून पण आहेत, म्हणजे कुणीही ते बघू शकतं आणि समजून घेऊ शकतं. आपण जर ती प्रोसेस समजून घेतली तर मला वाटतं या तफावतीचं कारण सुद्धा आपल्या लोकांना कळू शकेल. तरी पण माहितीसाठी म्हणून मी एक दोन कारणं सांगतो. पहिलं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की पोलिंग जेव्हा होतं, पोलिंग होत असताना ते प्रत्यक्ष मतदान आहे. आपल्याला कल्पना आहे की मतदानाचे दोन प्रकार आहेत, प्रत्यक्ष मतदान आणि पोस्टल बॅलेट, म्हणजे पोस्टाने होणारं मतदान.
Correct.
पोस्टाने होणारं जे मतदान आहे त्याच्यामधले तीन घटक असतात. आपल्याला कल्पना आहे की होम वोटिंग आपण आता नवीन पद्धत सुरू केलेली आहे, होम वोटिंगचा काही एक भाग असतो.
हो.
त्याचबरोबर सर्व्हिस वोटर्स म्हणजे आर्मीमधले, मिलिटरीमधले जे वोटर्स आहेत त्यांचे पोस्टल वोट्स असतात. निवडणुकीच्या कर्तव्यावरती असलेला जो स्टाफ आहे त्या स्टाफचे वोट्ससुद्धा पोस्टल बॅलेटद्वारे या हेडिंग खाली गोळा केले जातात. या तीन चार प्रकारातून जे पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत, पोस्टल व्होट्स आलेले आहेत, ते आमच्यापर्यंत पोहोचायला, आमच्यापर्यंत म्हणजे काउंटिंग सेंटरपर्यंत पोहोचायला कायद्याने आणि नियमानुसार दिलेली वेळ आहे काउंटिंगच्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत.
ओके.
आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडे वीस नोव्हेंबरला वोटिंग झालं आणि काउंटिंग होतं तेवीस नोव्हेंबरला, म्हणजे तेवीस नोव्हेंबरला सकाळी आठ वाजेपर्यंत पोस्टल वोट्स आमच्याकडे पोहोचत होते.
तेवीस तारखेला.
त्यामुळे त्याच्या आधी वोटिंग पर्सेंटेज म्हणून जे जाहीर करण्यात आलं ते ई व्ही एमवरचं व्होटिंग म्हणजेच प्रत्यक्ष मतदानाचे ते आकडे होते. परंतु काउंटिंग डेला सकाळी आठ वाजता जे पोस्टल बॅलेट्स पोहोचले ते काउंटिंगमध्ये तर धरले गेले, त्याच्यामुळे काउंटिंगमधला आकडा हा वेगळा असणं स्वाभाविक होणार. म्हणजे तफावतीचं एक कारण हे असं नियमामध्ये दडलेलं आहे. दुसरं एक कारण होऊ शकतं बरं का, अगदी ई व्ही एमच्या मतांच्या काउंटिंगमध्ये सुद्धा आणि व्होटिंगच्या आकड्यामध्ये सुद्धा एक दोन कारणांमुळे फरक पडू शकतो. कसा ते सांगतो मी आपल्याला. आपल्याला कल्पना आहे की ई व्ही एम हे स्टँड अलोन मशीन आहे, बट it's a machine. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक लाखापेक्षाही जास्त अशी मतदान केंद्र होती.
म्हणजे आपण एक लाखापेक्षा जास्त कंट्रोल युनिट्स, एक लाखापेक्षा जास्त व्ही व्ही पॅट्स आणि काही ठिकाणी एक, काही ठिकाणी दोन, तर आपल्या तीन मतदारसंघांमध्ये तर तीन बॅलेट युनिट्स होती.
ओके.
म्हणजे सगळं मिळून अक्षरशः हजारो मशीन्स, म्हणजे एकेका विधानसभा मतदारसंघात, कारण एका विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला कल्पना आहे की ऑन अन ॲव्हरेज तीनशे ते चारशे मतदान केंद्र असतात.
बरोबर. हम्म.
त्यामुळे एका मतदारसंघातली एवढी जी सगळी मशीन्स आहेत त्यातल्या एखाद्या कंट्रोल युनिटचा डिस्प्ले काही कारणामुळे जर झाला नाही काउंटिंगच्या वेळेस तर काय होतं, काउंटिंगच्या वेळेस रिझल्ट जर डिस्प्ले झाला नाही तर काय करायचं याची एस ओ पी कमिशनने दिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ती एस ओ पी अशी आहे की ते मशीन बाजूला ठेवा, इतर सर्व मशीन्स ज्यांचा डिस्प्ले होतोय त्यांचं काउंटिंग आधी पूर्ण करून घ्या आणि पूर्ण केल्यानंतर पहिल्या दोन उमेदवारांच्या मतांमधला फरक हा जर बाजूला ठेवलेल्या मशीनमध्ये जेवढी मतं आहेत, कारण ते सेव्हन्टीन सी जो फॉर्म आहे मतदान केंद्राध्यक्षाच्या त्या डायरीमधला, त्याच्यावरनं आपल्याला तो आकडा माहिती असतो.
हम्म. ओके. हम्म. बरोबर.
त्या मतांपेक्षा जर मार्जिन जास्त असेल तर ते मोजायची आवश्यकता नाही, असा नियम आहे.
ओके, मी मी फक्त एक सेकंद थांबवतो तुम्हाला सर,
अशी जी मशीन्स असतात ती मोजली जात नाहीत.
एक सेकंद फक्त थांबवतो जस्ट. म्हणजे पुन्हा एकदा हा मुद्दा फार इंटरेस्टिंग आहे आणि फार महत्वाचा मुद्दा आहे हा कुठेतरी, म्हणून मला हा रिपीट करायचा आहे प्रेक्षकांसाठी फक्त.
हा बोला.
याचा अर्थ असा थोडक्यात सामान्य भाषेमध्ये एकदम की जर एखादं काउंटिंग म्हणजे ईव्हीएम मशीन हे ह्याचा डिस्प्ले झाला नाही किंवा ते बटन दाबल्यानंतर जी जी मतं कळतात ती जर कळली नाही तर ते मशीन बाजूला ठेवण्यात येतं. त्या मशीनमध्ये आपण पकडूया सपोज शंभर मतं असतील असं आपण पकडूया, आणि पूर्ण काउंटिंग झाल्यानंतर जर जिंकलेला उमेदवार आणि नंबर दोनचा उमेदवार यांच्या मतांमध्ये जर दोनशे मतांचा फरक असेल तर त्या शंभर मतांमुळे फरक पडणार नाही असा विचार करून ती शंभर मतं बाजूला ठेवली जातात. साधारणतः अशाच पद्धतीचं लॉजिक आहे याच्यामध्ये, बरोबर? आणि त्याच्यामुळे सुद्धा तफावत अशी दिसू शकते.
नाही, अगदी बरोबर आहे आपण म्हणतात ते, पण तफावत कशी दिसते ती सांगतो ना मी आपल्याला, की त्या मशीनमध्ये शंभर वोट्स आहेत, मार्जिन दोनशेचं असल्यामुळे ती शंभरच्या शंभर वोट्स एकाच कॅन्डिडेटला मिळून सुद्धा निकालावरती परिणाम होणार नाहीये याची खात्री तिथले काउंटिंग एजंट्स, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी या सर्वांना पटली आणि त्यांनी कोणताही आक्षेप घेतला नाही.
हम्म. हम्म.
तर तर ते मशीन काउंट केलं जात नाही.
ओके.
इन that केस काय होतं, व्होटिंगच्या आकड्यामध्ये तर त्या मशीनमधले आकडे आहेत, पण काउंटिंगच्या आकड्यामध्ये त्या मशीनचा आकडा येत नाही. मग फरक पडला, तफावत झाली असं वाटतं, ती नियमाप्रमाणे. आता दुसरा सिनरिओ घेऊ. समजा मार्जिन जर कमी असेल, म्हणजे तुम्ही घेतलेल्या उदाहरणात शंभर वोट्स त्या मशीनमध्ये आहेत आणि मार्जिन जो डिफरन्स आहे ते फक्त पंच्याहत्तर वोट्सचा आहे, तर अशा वेळेस तो डिस्प्ले तर होत नाहीये. तर कमिशनची अशी मोडस ऑपरेंडी आहे आणि एस ओ पी आहे, इन्स्ट्रक्शन्स आहेत की त्याच मशीनचं जे व्ही व्ही पॅट आहे त्या मतदान केंद्रावरचं ते सर्वांच्या समोर आणलं जातं आणि व्ही व्ही पॅट मधल्या पेपर स्लिप्स मोजल्या जातात आणि ते मात्र धरलं जातं.
ओके.
त्याच्यामुळे ही दोन्ही मोडस ऑपरेंडी दिलेली.
या सबंध व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असाल कशा सोज्वळ पद्धतीने, कसं अगदी गोड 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 बोलून कशा प्रकारे आपली बाजू ठेवली गेलेली आहे. या कुलकर्णी साहेबांनी ज्या प्रकारे आपली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची चीफ इलेक्ट्रॉल ऑफिसची बाजू मांडली, धन्यवाद द्यावेसे वाटतात. ज्या प्रकारे सांगितलं की तुमच्या आमच्या पेजवर किंवा आमच्या एक्स अकाउंटवर ही सगळी माहिती उपलब्ध आहे, पण ज्यावेळेस एक्स अकाउंट पाहिलं काहीच नाही मिळते त्याच्यावर. हे असंच असतं बरं का, जर आपण पडताळून पाहिलं नाही ना तर आपल्याला सांगितलं तर तुम्ही पाहिलात का पडताळून, आम्ही तर टाकलेलं आहे, पण जे तुम्ही टाकलंय ते धाराशिव जिल्ह्याविषयी टाकलेलं आहे. बरं त्याच्याविषयी कुणी विचारलंय की नाही मला माहित नाही. मला वाटतं the wire या वृत्त समूहाने त्यांच्यावर काही प्रश्नचिन्ह उभे उपस्थित केले होते, त्याच्याविषयी दिलेलं ते उत्तर आहे. तुम्ही पाहू शकता एक्स अकाउंटवर जाऊन चीफ इलेक्ट्रॉल ऑफिसच्या. बरं आपण हे पुराव्यासह बोलतोय, मग हे कशाला सगळं सांगायचं? आज कन्नड विधानसभेविषयी, कराड दक्षिण विषयी का बरं एकही उत्तर दिसत नाहीये तुमच्या कुठल्याही पोर्टलवर, का दिसत नाहीये? याच्याविषयी कोणीही बोलणार नाही. असो, एकशे सहाचा आकडा अपक्षाला दाखवलाय, तीनशे सव्वीसचा आकडा हा शिंदे गटाला आणि एकशे चौऱ्याण्णवचा आकडा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला. म्हणजे वाढीवचं जे तीनशे बाराचं मतदान आहे, तीनशे सव्वीस पैकी तीनशे बारा जर वजा केले तर हातात किती माहितीये का? अगदी पंधरा सोळाचं मतदान घेऊन हा शिंदे गट तिथे दिसतोय आपल्याला, पंधरा सोळा. हे कसं काय सगळं झालं ह्याचा विषय काही मी आता बोलणार नाही, पुन्हा पुन्हा काय काय तेच तेच उगाळायचं. पण कित्येक जागांवर, कित्येक, मी म्हणणार नाहीये सगळ्याच जागांवर असं काय असेल, पण ज्या ज्या जागांवर हे आक्षेप आहेत त्याच्याविषयी कोणीही बोलत नाही, कोणीही बोलत नाही. त्याच्याविषयी प्रश्न विचारला तुम्ही अँटी हिंदू होऊन जाता. असो, तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतो, पण या सगळ्या गोष्टी तुम्हा सर्वांसमोर घेऊन येणं मला गरजेचं वाटलं, त्यासाठी हा सारा अट्टहास. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.